योगदान आहे. सहा वेळा लोकसभेवरती जाऊन दहा वर्ष केंद्रातले मंत्री राहून काय योगदान आहे? एखादी योजना सांगावी अनंत गीतेने आणि लाख रुपयाचं बक्षीस मिळावं. आपण म्हणतो ना की पूर्वी लिहायचं देवी रोगाची लागण कळवा आणि हजार रुपये काय मिळवा, तसं आहे. एकाही भाषणात हे बघा, आयडिओलॉजिकल बोलणं मी कुठं आहे नाही, टीका करा तुम्ही, पण विकासाचे काय मुद्दे आहेत तुमच्याकडे? एकाही भाषणात कालच्या विकासाच्या मुद्द्यावरती उद्धवजी बोलले. आता त्यांनी कोरोनाचा उल्लेख केला की पंतप्रधान आले काय? देशभरामध्ये अनेक वेळेला अनेक ठिकाणी अशी निसर्गाचे तडाखे बसतात, सर्वच ठिकाणी काय पंतप्रधान महोदय जाऊ शकत नाही. पण मलाही त्यांना काहीतरी प्रश्न विचारावा लागेल. त्या दोन वर्षामध्ये अजितदादांनी सरकार चालवलं, पण आज मी काय फारसं बोलू इच्छित नाही, त्यामुळे त्यांची भाषणं ऐकतो मी, मनोरंजन होतंय.